मी थोडासा हुलड होतो.
अच्छा.
मी माझ्या ते सगळे रिक्षा गँग वगैरे, ते गावातली काही नातेसंबंधित मित्रमंडळी यांना घेऊन आम्ही प्रचार सुरू केला. किरकोळ मतांमध्ये मी पडलो, म्हणजे दोनशे पंच हां दोनशे पंच्याऐंशी मतांनी माझा पराभव झाला.
पहिल्या इलेक्शनमध्ये.
की जिंकता जिंकता जरी धरला माझा पराजयाने हात, कशी विसरू मतदार बंधू भगिनींनो तुमची साथ, जरी नसलो नगरसेवक तर सदैव तुमचा सेवक म्हणून. बाळासाहेबांची शिकवणच आम्हाला अशी होती की ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीसच टक्के राजकारण.
हं. नमस्कार, मी Radhika, founder of Growholic group. आज आपण या पॉडकास्टमध्ये चर्चा करणार आहोत नगरसेवक माननीय सुदाम अण्णा शंकर डेमसे, जे की माजी सिडको सभापती प्लस सध्याचे नाशिक जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख आहेत. अण्णा, खूप खूप धन्यवाद तुम्ही या पॉडकास्टसाठी वेळ दिल्याबद्दल. तर स्टार्टिंग आपण यापासून करू, थोडक्यात तुमच्याबद्दल माहिती सांगा.
प्रथमतः तुमच्या चॅनलचे मी मनापासून आभार मानतो की तुम्ही मला या गोष्टींच्या मध्ये घेऊन माझ्या जीवनावरती काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल तुमच्या चॅनलचे पहिल्यांदा आभार. राधिका, बघ, आम्ही एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आहोत.
हं.
अतिशय हलाखीच्या जीवनामध्ये आम्ही ह्या संघर्ष सुरू केला आहे. तुम्ही बघितलं असेल, पहिल्यांदा महापालिकेच्या शाळेत शिक्षण झालं आपल्या पाथर्डी गावचीच.
हं.
कसं बसं सातवी पास झालो, नंतर सिडको हायस्कूलला गेलो. सिडको हायस्कूलमध्ये दहावी स दहावीच्या परीक्षा दिल्या, त्याच्यात बी टप्पे खाल्ले, एक विषय राहिले, दोन विषय राहिले, कसे तरी दहावी सुटलो.
<chuckles> हं.
आणि पुढचं जीवन म्हटल्यानंतर शेतकऱ्याचं एक जीवन, त्याच्यात आम्ही पाच भावंडं, एक बहीण, एवढं मोठं फॅमिली, याच्यातून काम करायची अतिशय उत्सुकता. पण तो काळच तसा होता की किती काम केलं तरी ते पुरत नव्हतं. त्यावेळेसचे शंभर दोनशे रुपये जरी रोज पडला तर खूप समाधानी असायचो.
हं.
परंतु करण्याची जिद्द ही फार मोठी होती, काहीतरी वेगळं करायचं. आणि त्याच प्रेरणेतून आम्ही एक छोटासा खडीडबरचा व्यवसाय सुरू केला आणि त्या खडीडबरच्या व्यवसायातून आम्ही मार्केटमध्ये आलो.
हं, हं.
पण त्यात बी त्यावेळेस कॉम्पिटिशन वाढल्यामुळं अनेक गोष्टींचा त्याला सामोरं जावं लागलं आणि महापालिकेच्या असतील, याच्या असतील, कामांना खूप व्यत्यय यायला लागला. मग असंच बसल्यानंतर आम्ही पाथर्डी फाटा आमचा स्पॉट असायचा सगळ्या मित्रांचा किंवा सर्व आजूबाजूची जी हा रिक्षा स्टँडचे ते सगळे आम्ही बसायचो.
इथे रिक्षा स्टँड तिथे असे पाथर्डी फाट्यात.
मग त्यामध्ये आमच्या पाथर्डी गावचे कमीत कमी त्यावेळेस पस्तीस ते चाळीस रिक्षावाले होते, ॲटो रिक्षा.
हं, हं. ओके. हं, हं.
म्हणजे सांगायला मला त्याचा अभिमान वाटेल की सर्व सामान्य कुटुंबातली ती मुलं होती, ज्यांना काम नाही त्यांनी रिक्षा घ्यायची आणि रोजचे रोजीरोटी करायची, असा तो आमचा त्यांचा क्रम क्रमवार होता. आणि त्यामध्ये मी पण होतो, पण माझी ट्रक होती.
अच्छा.
हां, आणि बसायचं ते आमचं स्टँड, जेव्हा भाडं येईल तेव्हा जायचं, मला जेव्हा ऑर्डर येईल तेव्हा मी जायचो असं. पण क्रममध्ये आम्ही पस्तीस चाळीस जण तिथं बसायचो.
हं.
मग त्यामधून एकदा अशी चर्चा होता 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 आमच्या अनेक गोष्टी लक्षात आल्या की आपण नुसतं असंच जर थांबलो किंवा असंच जर बसलो आणि आपला जर एवढा मोठा ग्रुप आहे तर आपण काहीतरी करूया, असं प्रत्येक जणाला वाटायला लागलं.
हं.
मग आम्ही पहिल्यांदा श्रामिक सेनेची आमची रिक्षा स्टँडची शाखा खोलली.
अच्छा.
त्या शाखेचा मला प्रमुख या सगळ्या रिक्षावाल्यांनी केलं. त्यामध्ये माझे सगळे गावातील बारा बलुतेदार समाजाची लोकं होती, मराठा, ज्या हरिजन, मुस्लिम, सर्व धनगर, न न्हावी, अशा सर्व कुळीच्या आम्ही सर्व समालोचन करून, समावेशक करून आम्ही ती एक संघटना उभी केली आणि एक थोडंसं सामाजिक कार्याला सुरुवात केली. सामाजिक कार्य म्हणजे कोणतं? shivjayanti करणं, ganpati utsav करणं, बाबासाहेबांची जयंती करणं, थोडंफार नवरात्रात सहभाग करणं, मग त्यामध्ये एकादशी आली असेल तर थोडी खिचडी वाटप करणं, शिवरात्रीला थोडीशी खिचडी वाटप करणं, असे छोटे मोठे येण्या अगोदर आम्ही हे छोटे छोटे समाजकार्य आम्ही सुरू केले आणि त्यामध्ये आम्ही मग पुढं पुढं हळूहळू निघत चाललो.
अच्छा. म्हणजे राजकारणात येण्या अगोदरच तुम्ही समाज हां. अच्छा. आणि तुमचं बालपण कसं होतं? म्हणजे तुम्ही अगोदर त्याच्या अगोदर काय करतो शिक्षण वगैरे जे झालं तुमचं, तुमचे तेव्हा काही स्वप्न असतील ना, मला हे करायचंय, ते करायचंय त्यावेळेस?
मला एक सांगू तुम्हाला, म्हणजे मी लहान असताना मला पिक्चर बघायचा खूप शौक होता आणि त्यावरनं मी माझ्या मोठ्या भावाचा, तो प्राध्यापक आहे, आमचे मोठे बंधू के टी एच एम कॉलेजला, तो फार अभ्यासू होता आणि त्यात मी थोडासा मोठा भाऊ शेतीच बघायचा, त्याचं काही जास्त शिक्षण झालं नाही.
अच्छा. हं, हं, हं.
त्याच्यानंतर दोन नंबरचे माझे बंधू ते प्राध्यापक आहे के टी एच एमला, तीन नंबरचे बंधूही शेतीच करायचे आणि मी चार नंबरचा. मी थोडासा उलट होतो आणि माझ्यापेक्षा एक लहान माझ्या पाठची बहीण, हां, पाच भाऊ आणि एक बहीण.
अच्छा. पाच भावंड आहेत हं.
आणि मला ते अभ्यासाकडं माझं लक्ष नसायचं, नुसतंच काहीतरी हुल्लडबाजी करणं, कुठं का ज्याने त्या अतरंगी मुलगा जसा म्हणतो त्या प्रकारचा मी होतो आणि त्यामुळं मला घरच्यांचा भरपूर प्रसादही भेटला, जास्त करून प्राध्यापकांचा मला जास्त अभ्यासावरून भेटला.
हं.
पण ते अशी बचपन होतं त्यावेळेस, अशी काही स्वप्न नव्हती, पण काहीतरी करायचं हे निश्चित मनात होतं.
अच्छा, म्हणजे तुमची जिद्द होती काहीतरी करून दाखवायचं, पण फिक्स नाही माहिती काय करायचं.
हां, काय करायचं.
तुम्ही समाजकारणानंतर राजकारणात कसा प्रवेश केला?
हां, हा विषय एक असंच तुम्हाला सांगतो की नेमकी विलक्षण लागली. आमचे काका विजय डेमसे नगरसेवक दोनदा पडले होते आणि एक आम्ही तो आमचा चाळीस पन्नास जणांचा एक मोठा सामाजिक कार्याचा ग्रुप तयार झाला होता.
हो. हं.
आणि मग ते बाबा आले आमचे नगरसेवक, आमच्या काही राजकारणाशी जास्त संबंध नव्हता, पण म्हणे का तू आता हे लीड कर आणि हे इलेक्शन आपल्याला जिंकायचंच. मी म्हटलं यार आपल्याला त्याच्यातला कधी अनुभव नाही.
अनुभव नाही.
नाही म्हणे तू जे करतोय त्यालाच राजकारण म्हणतात. <laughs> म्हटलं ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणत असाल तर मी लीड करतो.
<chuckles> हं.
मग मी माझे ते सगळे रिक्षा गँग वगैरे, ते गावातली काही नाते संबंधित मित्रमंडळी यांना घेऊन आम्ही प्रचार सुरू केला. आणि मी जास्तीत जास्त त्यावेळेस अठ्ठावीस ते एकोणतीस वर्षाचा असेल.
त्यावेळेस तुमचं वय किती होतं? हं.
आणि आम्ही जेव्हा ती सुरुवात केली तर तुम्हाला सांगतो त्याची आवड निर्माण झाली आम्हाला.
हं.
इतकी आवड का मग असं वाटायला लागलं की नाही आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकांना विचारलं पाहिजे, लोकांच्या अडचणी सोडवल्या पाहिजे आणि याच्यातच आपलं समाधान होत होत होईल असं आम्हाला त्यावेळेस ग्रुपला वाटलं.
अच्छा.
मग आम्ही अजून जोमाने काम केलं ना. तुम्हाला सांगतो त्यावेळेस तीनचा प्रभाग होता, विजयजी डेमसे, प्रभाकरजी पाळदे आणि बिरारीताई, आणि आमचा पॅनल शिवसेनेचा पूर्ण निवडून आला.
हं, हं. अरे वाह!
आणि मग त्यावेळेस आमचा अजून आत्मविश्वास थोडा वाढला की नाही आपण काहीतरी करू शकतो या राजकीय क्षेत्रात. मग तेव्हा आमचं थोडंसं त्या राजकीय क्षेत्राकडं आम्हाला या मग सगळ्या ग्रुपने नाही आपल्याला आता राजकीय क्षेत्रात जायचं, आपल्याला राजकीय क्षेत्रात जायचं, तेव्हा ती ती थोडीशी वळण आम्हाला लागलं. मग त्या काळातले आमचे आमदार आपले देवळाली मतदारसंघाचे बबनरावजी घोलप, मग त्यांच्याकडं मला विजूबाबा घेऊन गेले नगरसेवक झाल्यानंतर.
हं, हं.
आणि मग त्यांनी मला त्यावेळेस देवळाली शहर प्रमुख म्हणून मला पद दिलं. आणि आणि ते बी मला दे घ्यायची इच्छा नाही, पण पोरांच्या <laughs> कार्यकर्त्यांचा उत्साह भयानक होता, भयानक होता.
त्यांचा पाठिंबा जास्त.
आणि ते म्हणायचे तू लीड करायचं, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आम्ही सगळं करणार.
हं.
पैसा तेव्हा काही एवढा गहन नव्हता, लोक भाकरी बांधून प्रचार करायचे आणि आम्ही केले पण. विजय डेमसे ज्यावेळेस नगरसेवक झाले, दोनदा पडले होते, परंतु ज्यावेळेस आम्ही ते इलेक्शन केलं, आम्ही पदर खर्च नाही केलं कार्यकर्त्यांच्या, म्हणजे कोणी हजार कोणी पाचशे, मला आठवतं चंद्रमामा कोंबडे असतील, आपले ब कारभारी जाचक, विठोबा जाचक, देवदास जाचक, ह्या आपल्या झुंबरजी डेमसे, ह्या सगळ्या म्हणजे लोकांनी एकत्रित येऊन दोन दोन तीन तीन पाच पाच असे हजार रुपये काढून पंच्याऐंशी हजार रुपये त्या काळात आम्ही जमवले होते.
हं. हं, हं.
आणि हो खूप.
त्या काळात पंच्याऐंशी हजार म्हणजे खूप झाले त्यावेळेस.
आणि त्याचं विलक्षण झालं, म्हणजे इतकं लोक आमची पाथर्डी गावची खूप मायाळू आणि प्रेमळ आहेत, यात काही शंका नाही.
हो. हं. खरं तर तुम्हाला लोकांचाच पाठिंबा जास्त होता, की तुम्ही उभं राहा. तुमच्यात काहीतरी कर्तृत्व होतं, त्यामुळे लोकांनी सांगितलं, की तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहतो.
याच्यात लोकांची भावना माझ्यावर याचं कारण म्हणजे निस्वार्थ सेवा, कुठलाही लोभ हा मी कोणत्याही क्षेत्रात पाळला नाही, म्हणजे बिझनेसमध्ये असेल किंवा राजकीय क्षेत्रात असेल, लोभ ह्या गोष्टीकडे माझं कधीही ध्येय नव्हतं.
हो. हं, हं.
समाजसेवा, जसे बाळासाहेबांचे विचार घेऊनच आम्ही उतरलो, बाळासाहेबांची शिकवणच आम्हाला अशी होती.
हं.
की ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीसच टक्के राजकारण. आणि मी बाळासाहेबांची प्रचंड भाषणं ऐकली, मग प्रचंड सभांना गेलो. तशा सभा आम्ही जायचोच, पण तिथून पुढली एकही सभा मी बाळासाहेबांची नाशिकमधली सोडली नाही आणि दसऱ्या मेळाव्याचीही सोडली नाही.
हं.
तर अक्षरशः शेवटच्या सभेपर्यंत मी बाळासाहेबांच्या जात राहिलो आणि बाळासाहेबांचेच विचार माझ्या मनात आणि माझ्या ते डोक्यात भिनले गेले आणि मग ते निघालेच नाही.
जेव्हा तुम्ही स्टार्टिंगला राजकारणात उतरला, फर्स्ट इलेक्शन, त्यावेळेस तुम्हाला कोणकोणत्या अडचणी, कारण की तुम्हाला राजकीय पाठिंबा घरून तर नव्हता, घरचं बॅकग्राऊंड तर नव्हतं.
हम्म.
तुम्हाला सगळ्या समाजातील लोकांनीच सांगितलं, पुढाकार दिला की अण्णा तुम्ही करा, आम्ही आहोत म्हणून. तर त्यावेळेस कोणकोणत्या अडचणी आल्या?
अनेक अडचणी, त्याला खूप अडचणी होतात, पण त्या काही गोष्टी <laughs> सांगायच्याच नसतात.
अच्छा.
परंतु मला माझ्या सर्व तरुण मित्रांवरती खूप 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 त्यांच्या मनापासून आभार. प्रचंड असं त्यांनी इलेक्शनमध्ये जोर घेतला. तुम्हाला माहीत आहे की मला ज्यावेळेस तिकीट भेटलं तर माझ्यासोबत एकही ज्येष्ठ नव्हता. सगळे माझ्या हां माझ्या लेवलचे सगळे.
तरुण मित्रमंडळी. हं.
अतिशय घोषणाबाजी, अतिशय उत्साह.
तुम्हाला भीती नाही वाटली का त्यावेळेस, आता मला इतकं मोठ्या गोष्टी करायची?
भीती काहीच नव्हती. कारण बघा, एक भीती कशाची असते, आपलं काहीतरी आहे ते गमावण्याची भीती असते.
हं.
आपल्याकडे काहीच नाही आहे, आपलं जाणार काय, आपली शून्यातून असतं.
शून्यातूनच स्टार्टिंग केली होती ह्या गोष्टीची.
जसे शिंदे साहेब म्हणते का आपण काय आणलं तर आपण काय गमावणार आहे, तर तीच एक शिंदे साहेबांचे विचार, बाळासाहेबांचे विचार आणि विशेषतः दिघे साहेबांच्या मला इथं जायचा बऱ्याच वेळेस योग आला टेंबे नाक्याला.
हं, हं.
तेव्हा मी बघितलं का अरे बापरे, इतका मोठा माणूस आहे पण कसलाही त्याला लोभ नाही. आज त्यांच्या फोनवरती हजारो मंत्री असो नाही तर कोणी मोठा काही असो, एका मिनिटात काम होतं, पण त्याला कुठलाही गर्व नाही. साधी कपडे, साधी राहणं. त्यावेळेस म्हणलं ही खरी समाजसेवा,
हां.
कुठलाही वाहापोह नाही. आणि हीच समाजसेवा करण्याची माझी इच्छा होती आणि अशा प्रकारची समाजसेवा व्हावी ही माझी इकडून पुढे इच्छा आहे. आजही तुम्ही बघितलं असेल, मी घरात बघित बसलो असेल, माझ्या घराला कधीच दरवाजा नाही, तो डायरेक्ट येणार, बसणार, उठणार, माझ्या बेडपर्यंत सुद्धा. माझा मित्र कधी आला आणि तो ए कोण आहे रे, येऊ का जाऊ का, आज नाही, डायरेक्ट माझं सर्व ओपन आहे, कधी येऊ शकता, कधी बसता आणि एकदम घरच्यासारखं.
चांगली गोष्ट आहे. आणि र- समाजकारणानंतर राजकारणात आले तुम्ही, बरोबर? ते राजकारणमध्ये काय असतं की टीका टिप्पणी असते, की लोक अपोजिट बोलतात, विरोध करतात, त्या गोष्टीला तुम्ही कसे सामोरे गेलात?
नाही, टीका राजकारणाला म्हणजे टीका टिप्पणी आल्याच. मला अनुभव आला तर मला वाटतं मी पहिली पंचवार्षिक जेव्हा लढलो आणि मला शिवसेनेने तिकीट दिलं,
हं. हं, हं.
प्रचंड उत्साह झाला, पण अतिशय किरकोळ मतांमध्ये मी पडलो. म्हणजे दोनशे पंच दोनशे पंच्याऐंशी मतांनी माझा पराभव झाला.
पहिल्या इलेक्शनमध्ये.
मला आठवतं त्या गावच्या भावना आज मी मला गुदमरल्यासारखं होतं, म्हणजे एक भावनिक होतो मी की पडलो तर मला ज्यावेळेस मी गावात गेलो तर अख्खं गाव रडलं, तरुण रडले. मला ते दुःख म्हणजे एक त्यांची जी आपुलकी होती ती खरंच मला त्याच्यातून जरा वेगळं करायची मग हे झाली, इच्छा निर्माण झाली.
हं, हं. इच्छा निर्माण झाली की लोकांचा इतका पाठिंबा आहे तुम्हाला.
आणि मग ते लोकांनीच सांगितलं का नाही आता तू थांबायचं नाही.
हं.
म्हणलं मी थांबणारच नाही. मला बाळासाहेबांनी शिकवलं आहे की रडायचं नाही, लढायचं. आणि तुम्हाला माहीत असेल त्यावेळेस मी जेव्हा पहिलं इलेक्शन पडलो
हं.
तर जे जिंकलेले होते त्यांच्या पहिले माझे बॅनर गावात लागले होते आणि पूर्ण इकडे लागले लागले होते की जिंकता जिंकता जरी धरला माझा पराजयाने हात, कशी विसरू मतदार बंधू भगिनींनो तुमची साथ, जरी नसलो नगरसेवक तर सदैव तुमचा सेवक म्हणून मी अख्ख्या प्रभागात बॅनर लावले होते.
वाह!
आणि त्या काळचे आमचे संपर्क प्रमुख संजयजी राऊत होते, त्यांनी त्या फोटोचे त्याचे बॅनरचे फोटो काढून नेले होते ते बाळासाहेबांना दाखवायला की बघा आपले शिवसैनिक कसे आहात.
हं, हं.
आणि ते बऱ्याच त्या गोष्टीवर चर्चा झाल्या. मग ते लोकांना अजून भाविक भावूक झाले. आणि मग दुसऱ्यांदा ज्यावेळेस तिकीट दिलं तर मग मला इतका म्हणजे इतकं प्रचंड मतांनी लोकांनी निवडून दिलं की मग त्याचं समाधान लोकांना झालं.
हं.
तो विजय मी सगळा लोकांच्याच स्वाधीन केला. आणि आज गेल्या पाच वर्षापासून आपण नगरसेवक म्हणून काम बघतो. पक्षाने त्याची दखल घेतली. मला पहिल्याच वर्षी सिडको सभापती दिलं, नंतर शहर सुधार समितीचाही उपसभापती केलं.
हं, हं.
आणि मला आता तुम्ही बघितलं असेल की अनेक पारितोषिक मला मिळालेली आहे.
मिळालेले.
लोकमतची मिळाली आहे, राष्ट्रीय पुरस्कार न आदर्श नगरसेवक म्हणून मिळाला.
हं, हं.
अशा लोकांनी म्हणजे ज्या सामाजिक संस्था आहेत, तुमच्यासारखे जे चॅनल्स आहेत, त्यांनी मला माझ्या कामाची कदर करून मला तो पुरस्कार दिला, त्यांचे मनापासून आभार.
हं.
आणि झालं काय, आता अनेक गोष्टी करत असताना असे ते तुम्ही म्हटलं की टीका टिप्पणी होत असतं, पण त्याच्याकडे लक्ष देत नाही मी, कधी दिलं नाही.
टीका-टिप्पणी चालूच असतं राजकारणात.
मी एकच ठरवलं की आपण काम आपलं करत राहायचं आणि जरी कोणाचं चांगलं करता नाही आलं तर वाईट मात्र करायचं नाही.
हं. नाही, बरोबर आहे. कारण की मी पण जितकं ऐकलंय ना तुमच्याबद्दल, तुम्ही कोणत्याच गोष्टीला नाही म्हटले नाही. जर तुम्हाला कोणाचा कॉल आला की अण्णा असं-असं झालंय आणि हे करायचंय, ठीक आहे आलो.
हम्म.
आर्थिक असो, कोणती पण कोणती पण मदत असो, तुम्ही शंभर टक्के केलेली आहे.
हो.
त्याच्यामुळे आता तुम्हाला इतका लोकांचा पाठिंबा मिळतो.
आणि दुसरा पॉइंट असा की आता राजकारण म्हटलं ना, सध्या वातावरण कसं आहे, राजकारणातली लोकं कसे असतात, स्वार्थापोटी असतात. ते वाईट असतात, चांगले असतात ते त्यांना माहिती. पण आजकाल तरुणांमध्ये म्हणा, नाही तर लोकांच्या मनामध्ये, डोक्यामध्ये असा विचार असतो की राजकारण हे वाईट लोकांसाठीच आहे फक्त, का तेच तिथं टिकू शकतात.
हम्म.
काही लोकांच्या मनात असा विचार असतो, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगणार की राजकारण नक्की कोणत्या लोकांसाठी आहे? काय असतं राजकारण नक्की?
बरोबर आहे. राजकारण हे चांगल्या लोकांसाठीच असतं. खोट्या लोकांसाठी त्याची मर्यादा फार शॉर्ट असते.
हं.
आता तुम्ही म्हणाल कसं, आता बघा आमचे मुख्य शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब,
हं, हं.
ते एक रिक्षा चालक होते, शाखा प्रमुख झाले, शाखा प्रमुखाचे नगरसेवक झाले, नगरसेवकाचे आमदार झाले, आमदाराचे मुख्यमंत्री झाले.
हं.
हे चांगले होते म्हणूनच झाले.
हो.
आणि मी कोणाला नावं ठेवत नाही, परंतु जो स्वार्थापोटी जातो किंवा अतिशय काहीतरी वेगळ्या पद्धतीने जातो तो तो निश्चितच त्याचा टाईम शॉर्टच असतो.
हं.
कारण याच्यामधून मी तुम्हाला मागा पण सांगितलं की समाजसेवेच्याच दृष्टीने आपण बघितलं पाहिजे. इथं कमावण्याच्या दृष्टीने किंवा लालचीच्या दृष्टीने राजकारणाकडे बघू नये.
लोकांनी बघू नये, पण लोकांच्या मनात दिसतं लोकांनी काय काय काही काय राजकारण जे असतात करणारे, की त्यांच्या डोक्यात हेच असतं की हे पैशांसाठीच राजकारणात उतरतात. कारण की हा विचार आता जवळपास सगळीकडे पसरत चाललेला आहे.
हां, तर हे त्यांना खोडून काढायचं आहे. तर राजकारणात कुठेही पैसे नसतात.
हो.
हां, पैसे तुम्हाला कुठं भेटेल, तुम्ही भ्रष्ट झाले तर,
हं.
घोटाळे केले तर. आता जनता हुशार आहे, ते ऐकतात रोज घोटाळे किती झाले. मग असा पैसा कमवून पुढं जाणं हे माझ्या बुद्धीला तरी नाही पटत. मग ज्यांच्या बुद्धीला पटतं ते पुढं बी जाता आणि शॉर्ट टाईम मागं पण होता. मग हे जे आता हे जे करताना हे अतिशय पैशांचा उल्लेवा करणं, मग ते राजकारणात जाणं, तर ते हेच करता ना मग पुढं जाऊन काय भ्रष्टाचार.
हं, हं. भ्रष्टाचार.
<laughs>
तेच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आता समजा तुम्ही नगरसेवक आहात, तुम्ही समाजासाठी काम करणार. सामान्य लोकांनी समाजासाठी काय केलं पाहिजे त्यांच्यातर्फे, असं तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे?
माझं एक जागरूक नागरिक किंवा एक सामान्य माणूस म्हणून मला लोकांना आव्हान करायचं आहे आणि मी एक सामान्य माणूसच आहे.
हं.
आपल्यातला रोजचा उठणारा बसणारा, कमीत कमी त्याचं घर दार माहीत असणारा, त्याच्या आजूबाजूचं बॅकग्राऊंड काय आहे, त्याच्या इच्छा अपेक्षा काय आहे, त्याचे विचार काय आहे, त्याच्या थिअरीज काय आहे, त्याचे कन्सेप्ट्स काय, अशा उमेदवारालाच आपण मतदान केलं पाहिजे, त्याला निवडून दिलं पाहिजे. काय होतं आता तुम्ही मगाच बोलला की असं कोणीतरी आता काही काही तो उमेदवारांचं मी ऐकतोय, माझा लय खर्च झाला. अरे तुला कोणी करायला लावला?
हो. बरोबर.
अरे मग तू खर्च का करतोय? तिकडे काही पैशाची खाण आहे ना तिकडून तुला उचलून आणि घरात आणायची?
हं.
असं मला काही पडत नाही. तू सरळ जा, खर्च झाला काय, तू लोकांपुढं हात जोड, तुझं कामाचा विषय मांड, तू काय करणार आहे, मी काय करणार आहे आणि सामाजिक कार्य कसे करायचे, समाजाला कसं धरायचं, सर्वसामान्यांचे प्रश्न कसे सोडायचे, ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. या गोष्टी आपण विचारधीन मांडल्या पाहिजे. माझे पैसे खर्च झाले, मी एवढा खर्च केला आहे, मी थांबणार नाही, यांनी जनता कधीच तुमच्या मागे उभी राहत नाही.
जनता तर खरं तर त्याच लोकांना सपोर्ट करते, की ज्यांनी खरंच लोकांसाठी काही केलंय.
येस,
भले ते पैसे खर्च करो नाही तर ना करो.
नका पैसे, पैशाने इलेक्शन होतच नाही.
हो.
हे तर माझं ठाम मत आहे. कारण मी गेल्या दोन इलेक्शन लढले, मला कुठेच पैसे लागले नाही. जे लागले ते कोणते पॉम्पलेट वाटणं, हे वाटणं, ते वाटणं.
हं.
आणि जे आता मा मला ती सामाजिक सामाजिक आवड. आता नंतर तर आता योगायोगाने बघितलं तुम्ही, जमिनी जागांचे भाव खूप वाढले.
हो.
नाही तर आपल्या पाथर्डीत पा पन्नास हजार रुपये एकर होती, ती आज आठ कोटी नऊ कोटी रुपये एकर झाली. बापदादाची पुण्याई की आज तुम्ही जे बघताय ते हे काही माझं राजकारणावर झालेलं नाही आहे. ते बापदादाची आज माझी आई आहे, तिची पुण्याई आहे आणि खूप काही ते सगळं बापदादाचंच आहे.
हं.
मग त्याच्यात मी भावांनी आम्ही मिळून आमची थोडीशी जमीन विकली आणि तिथं पैसे आले, त्याच्यात आम्ही सगळा हा प्रपंच आणि आज वेल सेटल आम्ही सगळे आहोत.
म्हणजे राजकारणातून जास्त काही इन्कम नाही होत. तुम्ही समाजकारणच करा.
नाही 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 हा हे हे जर कोणाची बुद्धी असेल किंवा समज असेल की बाबा राजकारणातून पैसे येतात, तर हे अजिबात खोटं आहे.
हां. गैरसमज असतो. हं. तर असं काही नसतं.
फक्त राजकारणातून पैसे तुम्हाला कमवायचे असले तर मग भ्रष्टाचार करावा लागेल आणि भ्रष्टाचार आजकाल लपत नाही,
हं. हो. आणि तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर तुमच्या पर्सनल लाईफमध्ये तुमच्यात काय-काय बदल घडून आलेत?
अजिबात नाही. काय वाटतं का तुम्हाला बदल? <laughs> तू तर आता मला लहानपणापासून बघते.
हं.
तुझे पप्पा गोरख भाऊ आम्ही फार जुने मित्र, तो पण आमच्याबरोबर या गोष्टींत कायम असायचा.
हं.
तुला असं वाटलं की बा अण्णांमध्ये काही थोडा बदल दिसतो?
नाही, तुमचा पर्सनल लेव्हलला वाटतो का? मी अगोदर असं होतो, आता ह्या गोष्टी समजायला लागल्यापासून मी असं झालोय.
नाही, मी पहिलं जे तुम्हाला म्हणलं ना, बचपनपासून तर ते काही जवानी पण थोडा हुल्लड होतो, हुल्लडबाजी, थोडंसं रागीट स्वभाव, त्याच्यात थोडा बराच बदल पडला.
हं.
कारण आता कळायला लागलं की आता मुलं बाळं झाले, जबाबदाऱ्या वाढल्या आणि आता ती हुल्लडबाजी आपल्याला करता येणार नाही.
जबाबदारी.
सामाजिक प्रश्न सोडवायचे आहे, लोकांचे प्रश्न सोडवायचे आहे.
हं.
बघितलं तू पण त्याच्यात काय झालं माहिती आहे का दीदी, ज्यावेळेस नगरसेवक झालो दोनच वर्ष आपल्याला वेळ भेटला आणि मध्ये कोविड आला.
हं. हो.
प्रचंड असं त्या म्हणजे तो सांगायचं नाही ना, म्हणजे अख्ख्या जगावरचं संकट होतं. आणि म्हणजे ती दोन वर्ष डायरेक्ट थांबली, अख्खं जगच थांबलं.
पूर्ण जग थांबलं.
आणि त्याच्यामुळे जो विकास करायचा राहून गेला तो राहूनच गेला.
हं.
आणि आता तुम्ही बघितलं चार वर्षापासून तर प्रशासन बसले, प्रशासनाची गोष्ट अशी असते की नाही म्हणायचं नाही आणि कामही करायचं नाही. अशा प्रकारच्या चार वर्षापासून प्रशासनाचा सपाटा आहे. त्यामुळे प्रभागात अनेक समस्या झाल्या. नुसत्या प्रभागात नाही, पूर्ण नाशिक शहरात, मला तर वाटतं पूर्ण महाराष्ट्रात म्हणलं तरी हरकत नाही.
हम्म.
जेवढ्या जेवढ्या महापालिका, नगरपालिका विलक्षणं रोखली, तिथल्या अनेक कामं रोखल्या गेली. कारण लोकप्रतिनिधी हा लोकांचे प्रश्न सभागृहात मांडत असतो आणि त्यातून ते समाधान होत असतं. तो निधी गोळा करत असतो कुठून ना कुठून, मग ती कामं केली जातात.
हम्म.
आणि गेले स पाच सहा वर्षापासून ती कामं झालीच नाही, तर निश्चितच ते कामं कामं आता त्याचा फुगा वाढला आहे.
कोविडमुळे. हो.
त्यामुळं जनतेचा थोडाफार चांगला रोष या गोष्टींकडे आहे, पण जनता समजदार आहे, अभ्यासू आहे, रोज टी व्ही बघताय, तुमच्या माध्यमातून बघताय, अशा गोष्टींना ती खतपाणी घालणार नाही.
हम्म.
त्यांना माहिती आहे काम करणारा कोण.
बरोबर. आणि तुम्ही हे समजा तुमचं समाजकारण करतात, तुमचं हे कार्य आणि कुटुंब, तर कुटुंबासाठी तुम्ही कसं काय वेळ देतात, कसं मॅनेज करतात ह्या गोष्टी?
मला दोनच मुली आहे <laughs> आणि मला वाटतं, मला अभिमान आहे की त्या दोन मुली माझ्या मुलांपेक्षाही स्ट्रॉंग आहेत, खूप समजदार.
अच्छा.
आणि आता एकीचं पी एच हे झाले डी एम एल टी, दुसरी बी फार्मसी करते.
हम्म, हम्म.
एकदम त्या मला कधी त्रास नसतो. पप्पा आले, जेवण केलं आहे का ते विचारणार, मी आलो तुम्ही जेवले का, बस त्यांचा त्यांचा दिनक्रम ते करत असतात.
म्हणजे कुटुंबासाठी तुम्हाला वेळ देता येतो?
मग हो, काहीच वा वेळ हा नसतो असं कोणी म्हणूच शकत नाही, वेळ काढावा लागतो.
काढावा लागतो, बरोबर.
हां, आता ज्या ज्या वेळेस कुटुंबाला माझ्या वेळेची गरज असते मी कुटुंबाबरोबर थांबतो.
आता तुम्ही याच्या पुढे आता आता निवडणुका येणार आहेत, त्याच्या पुढे तुमचा काय प्लॅनिंग आहे, पुढे काय काय करायचा विचार करताय तुम्ही?
हां, आता हे बघा, मी माझ्या प्रश्न तू बघितला असेल, तू गावातच राहते, नांदूर रस्त्याची काय हाल होती, दाडेगाव रस्त्याची काय हाल होती, गावळा रोडची काय हाल होती, पूर्ण कॉन्क्रिटिंग झाली.
हो. भरपूर सुधारणा झाल्या.
कारण इतक्याल्या गावातून माझे शेतकरी बांधव निघायचे, माझ्या तिथून विद्यार्थी, अशा सगळ्या सोयी करता करता आता वेळच कमी भेटला आणि अनेक डोक्यातली कामं राहून गेली.
हम्म.
मला तरुणांसाठी एक व्यापारी संकुल तयार करायचं आहे, की जी माझी काही अजून तरुण मंडळी आहे तर त्यांना करायचे होप्स आहे परंतु भांडवल नाही, अशी बरीच तरुण मंडळी आहे, त्यांच्यासाठी मला एक संकुल उभारायचं, व्यापारी संकुल.
हम्म.
आणि जे बाळगोपाळांसाठी आपल्या पाथर्डी गावात अतिशय चांगल्या जागा आहे, परंतु तिथं नियोजन होत नाही, निधी भेटत नाही, ते निधी आणायचे.
हम्म.
आणि आता काय झालं आहे, वरती मोदी साहेब आहे, खाली शिंदे साहेब आहेत, आपलं सरकार दोन्हीकडं आहे, तर निधी आत्ता आपल्याला मिळू शकतो.
हम्म.
आणि असं माझं एक कन्सेप्ट आहे की आपल्याला ह्या प्रभाग एकतीस सुजलम सुफलम करायचा आहे. महिलांसाठी मी आत्ताच बहीण शिंदे साहेबांना सांगितलं आहे की मला महिलांसाठी एक सुसज्ज जिम बनवायची आहे आणि ज्येष्ठांसाठी जे विरंगुळा हॉल आहे ते बनवायचे आहे.
हम्म.
आणि जे आता अभ्यासिका तिकडे एक बनली आहे राणेनगरला, एक मी इथं पण बनवली आहे. विद्यार्थ्यांसाठी बी आपण करतो आहोत. आणि जे राहिलेले जे ओपन स्पेस आहे जिथं तिथं एक असं नाही का प्रत्येक ओपन स्पेस हा जरा सुशोभीकरण झाला पाहिजे.
हम्म, हम्म.
तिथं संध्याकाळी आपला नाताला घेऊन आजी आजोबा तिथे गेले पाहिजे किंवा असा बी एखादा थकून भाकून जेव्हा कामावरून येतो ते एक विरंगुळा म्हणून हॉ आपल्या चौकात जाऊन आणि तिथं एकदम असं प्रसन्न वाटेल अशा ठिकाणी तो ओपन स्पेसमध्ये बसला पाहिजे. अशा प्रकारचं ह्या प्रभागाचा विकास करायचं माझं धोरण आहे. लाईट, पाणी, नळ, रस्ते हे तर होतच राहतात, पण एक विकासात्मकदृष्ट्या आपला प्रभाग व्हावा,
आनंदमय वातावरण तुम्हाला तिथे बनवायचंय.
बाग बनवायचा आहे.
प्लस मुलींसाठी आता सध्या कसं आहे, महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम आपल्या ह्याच्यात दिसतोय की त्या सेफ नाहीयेत, पण त्यांना करायचं पण आहे पुढे जाऊन, बाहेर पण निघायचंय, पण त्या बाहेर गेल्यावरती सेफ नाहीये.
हम्म. हम्म.
तर त्यासाठी आपण काय कर-, करायची इच्छा करता?
सी सी टी व्ही कॅमेरे तर आता पण बऱ्याच ठिकाणी लागले आहे.
हम्म.
आणि सेफ म्हटल्यापेक्षा त्यांना स्वतःवरती भरोसा ठेवून स्वतः एक फायटर व्हावं, एक लढा देण्याची मुलींमध्ये ताकद यावी.
हम्म. self defence main आहे.
self डिफेन्स फार मेन असतो. आणि जेव्हा तुम्ही मनातून मजबूत असता ना तर तेव्हा समोरचा कमजोर असतो, हे लक्षात घ्या.
हम्म.
कारण तुम्ही बघा प्रत्येकाला भीती आहे, असं नाही का कोणी निडर आहे, पण तुम्ही जर निडर असाल तर समोरचा भित्रा होतो.
प्रत्येकाला. हम्म. बरोबर.
असा सेल्फ डिस डिफेन्स मुलींच्या अंगात असला पाहिजे. आणि असे मी एकदा दोनदाही असे ते शिक्षक बोलून मुलींना ते प्रशिक्षण दिलं आहे, तर पण अजून त्या स्ट्रॉंग करण्यासाठी माझे वेगळा वेगळा प्रयत्न असेल.
नक्कीच. आजकालच्या तरुणांना तुम्ही तुमच्या, अ, पद्धतीने काय सांगणार की तुमच्या बाजूने की तुम्ही ह्या ह्या गोष्टी आता सध्या केल्या पाहिजे?
हे बाब, कष्टाशिवाय काहीच नाही. आणि तुम्ही जर बसून राहाल तर तुम्ही काहीच करू शकणार नाही, कारण जेव्हा चालाल तेव्हाच तुम्हाला रस्ता दिसणार.
हो.
तुम्ही म्हणणार की करू, पुढं थांबू, तर असं म्हणून जमणार नाही. तुम्ही पाऊल टाका, रस्ता तयार होतो. आणि नुसतंच म्हणलं का हा होईल होईल होईल, करू करू करू, अशाने हे होत नाही. तुम्हाला एकदा चालायला लागल्यावर रस्त्यात खड्डा बी येतो आणि चांगला पण भेटतो. असं नाही का सगळेच खड्डे असतात. एखाद्या ठिकाणी चांगला रस्ता तिकडे पिकअप घ्या, आणि चांगल्या रस्त्यांना स्पीड ब्रेकर असतात, म्हणून स्पीड ब्रेकर आल्यावर आपण गाडी हळू करतो, आपण परत हा पुन्हा जोमाने निघतो.
हम्म.
तर त्या प्रकारे तरुणांना मी सांगायचं की एखादी अडीअडचण आली तर थांबू नका, त्या अडीअडचण येणार आहे, त्याला अजून जोश द्या आणि एकदम जोरात निघा.
तुम्ही नक्कीच त्या गोष्टीपर्यंत पोहोचणार जर असं केलं.
हां,
चालेल, धन्यवाद अण्णा. खूप छान वाटलं तुमच्यासोबत चर्चा करून, तुमचे विचार ऐकून. कारण की तुमचं राजकारणात काही बॅकग्राऊंड नसताना तुम्ही आता इथे आहात, ते पण समाजकार्यातून तुम्हाला राजकारणात लोकांनी पाठिंबा दिलाय.
हो.
तुम्ही स्वतः राजकारणात उतरण्यापेक्षा लोकांनी तुम्हाला पुढाकार दिला की तुम्ही करा आणि तुम्ही आतापर्यंत खूप लोकांसाठी खूप मदत केली आहे.
हो. त्यांचीच प्रेरणा. <laughs>
चालेल, thank you so much.
Thank you, धन्यवाद.